जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
प्रचंड उत्साह, आकर्षक विद्युत रोषणाई, डीजेच्या तालावर थिरकणारी तरुणाई आणि अधूनमधून कोसळणारा पाऊस या सर्वांच्या साक्षीनं काल माननीय श्री मोहन मालवणकर युवाशक्ती आयोजित दहीहंडी सोहळा उत्साहात संपन्न झाला. सोहळ्यामध्ये अनेक मंडळांनी आपला सहभाग नोंदवला. महिलांना सोहळा पाहण्याची खास व्यवस्था संयोजकांकडून करण्यात आली होती. यंदाचं दहीहंडीचे 19वं वर्ष होतं. स्पर्धेमध्ये एकूण SP group Shirol, Ajinkya Tara, Swadharm, Godi Vihar अशा एकूण 4 संघांनी आपला सहभाग नोंदविला. त्यामध्ये SP group गोडी विहार शिरोळ हा संघ विजेता ठरला. स्पर्धेचे आयोजक माननीय श्री मोहनदादा मालवणकर युवाशक्ती व मराठा प्रतिष्ठान इचलकरंजी, तसेच माननीय श्री रवी माने शिवसेना जिल्हाप्रमुख, एकमुखी दत्त देवस्थानचे मठपती गुरुवर्य संतोष गिरी गोसावी महाराज, राजेश मालवणकर महाजन गुरुजी, डॉक्टर अमित देशमुख, कोरची गावचे सरपंच संतोष भोरे, सामाजिक कार्यकर्ते संतोष हत्तीकर, नगरसेवक सुनील तेलनाडे, नगरसेवक नितीन लायकर, इंजिनियर उमाकांत रुगे, विकास जगताप, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सलोनी शिंत्रे, जिल्हाध्यक्ष सपना अभिसे, उपजिल्हाप्रमुख गंगा कांबळे, वैशाली डोंगरे, राजमाता जिजाऊ सोशल फाउंडेशन अध्यक्ष श्वेता मोहन मालवणकर, सोनाली आडेकर, सरिता पांडव, रुपाली ठोके, विद्या केसरे, सुप्रिया वायदंडे अशा अनेक बहुसंख्य माता भगिनी उपस्थित होत्या. मराठा प्रतिष्ठान अध्यक्ष रणधीर नवनाळे, निखिल जाधव, प्रथमेश लाटणे, ओमदय धुमाळ, सौरभ परदेशी, कदम बडवे, आकाश शिंगटे, विनोद गोरे, ओंकार महाडिक, स्वप्नील आबले, मनोज ठोके, संकेत ठोके, प्रवीण पाटील, राजवर्धन मोहन मालवणकर उपस्थित होते. या स्पर्धेचे इचलकरंजी परिसरामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.